टिटवाळ्यातील बल्याणी प्रभागात तब्बल दीड कोटीच्या निधीतून विविध महत्त्वपूर्ण विकास कामांचं भूमिपूजन शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते पार पडला. माजी नगरसेवक मयूर पाटील यांनी या कामांसाठी पाठपुरावा केला होता. उंबरणी गाव येथे गटार व पायवाट तयार करणं, कासिम गुजर ऑफिस ते ए जी आर स्कूलपर्यंत सी सी रस्ता, बल्याणी मस्जिद परिसरात रस्ता व गटर बनवणं, तर सावळाराम पाटील नगर परिसरात सी सी रस्ता तयार करण्याकरिता श्रीफळ फोडून भूमिपूजन करण्यात आलं. बल्याणी प्रभाग भौगोलिकदृष्ट्या मोठा असला तरी आमदार आणि महापालिकेच्या निधीतून मोठ्या प्रमाणात विकास कामं मार्गी लागले असल्याचे यावेळी मयूर पाटील यांनी सांगितलं. या कार्यक्रमात मोठ्या संख्येने शिवसेनेचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक उपस्थित होते.
नाही, इकडे हा प्रभाग एकतर फार मोठा आहे भौगोलिकदृष्ट्याने आणि बराचसा फंड मयूर शेठ पण आणतात, मी पण देतो, परंतु एवढा मोठा परिसर असल्यामुळे फंड अपुरा पडतो हे नक्की आहे. म्हणजे आज मला वाटतं एकूण चार उद्घाटनं आहेत बल्याणी प्रभागामध्ये आणि सर्व महत्त्वाचे, जिथे आवश्यक आहे तिथले रस्ते आपण घेतलेले आहेत. तर पश्चिम मतदारसंघामध्ये आता ठीक आहे, मी आमदार फक्त आहे, नगरसेवक नाही, पण आमचे नगरसेवक कुठेही कमी नाही. आता ह्या चारमध्ये माझा फक्त एकच फंड आहे, पण बा दोन फंड आहेत, पण बाकीचे दोन यांनी महापालिकेतनं भांडून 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 आणले. म्हणजे नगरसेवक आमचे गप्प बसलेले नाही. जे दुसऱ्या पक्षाचे नगरसेवक किंवा इतर नगरसेवक जे गप्प बसलेले आहेत तसा विषय आमच्या पक्षामध्ये अजिबात नाही. ते सतत कार्यरत असतात, सतत त्यांचे शाखा ऑफिस चालू असतात आणि पब्लिकला देणं असतं त्यांचं एक. त्या हिशोबाने ते बिचारे महापालिकेत आयुक्तांशी वगैरे भांडून हा निधी पाहिजे, तो निधी पाहिजे. पण ठीक आहे, आता नगरसेवक त्यांचं हे नसल्यामुळे त्यांना निधी थोडा कमी भेटतो. आणि माझं तुम्ही बोलता तुम्हाला माहितीच आहे, लाडक्या बहिणींमुळे वगैरे शासनाच्या तिजोरीवर पण थोडा भार आहे, त्यामुळे पण येणाऱ्या काळामध्ये हा प्रभाग जो आहे, आत्ता जो रस्त्याचा विषय मयूर शेटनी सांगितला, हा आम्ही आधी हातात घेऊ आता, कारण खरोखर येताना मी बघितलं गाडी चालत नव्हती व्यवस्थित. तर हा हाती घेणार, कारण उंबरणीवाले पहिल्यापासून आमच्या पाठीशी आहेत शिवसेना पक्षाच्या, त्यांना हवं तसं आम्ही डेव्हलपमेंट दिलेली नाही.
ऐंशी टक्के कामं जे अंतर्गत कामं आहेत हे ऐंशी टक्के कामं पूर्ण झालेले आहे असा माझा दावा आहे. कारण आपण मुख्य रस्ते बघतो, कल्याणपासून टिटवाळ्याला येण्यासाठी कसरत करावं लागते. जे जुने रस्ते आहेत त्यांच्यावर आतापर्यंत आपण बघतो फक्त त्यांची डागडुगीच होत असतो. उन्हाळ्यात आपण बघतो डागडुगी झाल्याच्या नंतर चकाचक असतात, परंतु एक पाऊस पडला तर त्या रस्त्यांची चालन होऊन जाते. प्रथमतः मी प्रशासनाला एवढंच सांगेल की जे ठेकेदार आहेत, जे असे निकृष्ट कामं करतात त्यांना ब्लॅकलिस्ट करा. आज माझ्या प्रभागामध्ये माननीय विश्वनाथ भोईर साहेब यांच्या आमदार आमदार निधीतून व कल्याण डोंबिवली महानगरपालिका यांच्या प्रशासनाकडून इथे निधीची उपलब्ध करून दिली आणि आज माननीय आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्या हस्ते या चारही कामाचे उद्घाटन झाले. उंबरणी येथील जी मोठी समस्या होती गटाराची आणि पायवाट्याची त्या सा- परिसरामध्ये, कोलीवाडा परिसरामध्ये, तेथे वीस लक्ष निधी उपलब्ध करून आज त्या कामाचा नारळ फुटलेला आहे, त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि येत्या पंधरा दिवसामध्ये हा काम मार्गी लागणार. तसेच काशिम गुजर यांच्या ऑफिसपासून ते एशिया स्कूल या रस्त्याची सुद्धा दयनीय अवस्था झाली होती. हजारो विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकत आहेत, त्या विद्यार्थ्यांसाठी जाण्यासाठी रस्ता उपलब्ध होत नव्हता. त्या पालकांची तेथील स- मागणी होती. स्थानिक सामाजिक कार्यकर्ते जगतजी पाकुर्डे, मुन्नाजी रईस यांच्यामार्फत ही मागणी केलेली होती. त्यासाठी आज माननीय आमदार विश्वनाथ भोईर साहेब यांच्यामार्फत तेथे त्वरित पन्नास लक्ष निधी त्यांच्या आमदार निधीतून उपलब्ध करून दिली. त्याचा उद्घाटन सोहळा आज माननीय आमदार महोदय यांच्या हस्ते तिथे नारळ फुटलेले आहे आणि येत्या पंधरा दिवसामध्ये हा हा कामसुद्धा मार्गी लागेल. तसेच बल्याणी बल्याणी नाका मस्जिद परिसरामध्ये अर्धवट रस्ता राहिलेला होता, सी सी रस्ता आणि गटारे, त्या कामासाठी सुद्धा पंचवीस लक्ष निधी उपलब्ध करून दिलेला आहे. त्या कामाचा सुद्धा नारळ फुटलेला आहे आणि तो काम पण मला वाटतं येत्या गणपतीच्या आधी गटरचं काम केलं जाईल आणि नंतर तलावाकडे जाणारा एक तो एकमेव रस्ता आहे, त्याच्यामुळे सी सी रस्त्याचं काम मला वाटतं गणपती विसर्जन झाल्याच्या दोन तीन दिवसाच्या नंतर तो चालू होईल. तसेच सावलाराम पाटील नगर येथे सुद्धा रस्त्यांची परिस्थिती गंभीर होती. ते रस्त्यांची समस्या मोठ्या प्रमाणात आमदार महोदय यांच्यामार्फत सोडवण्यात आलेले आहे व आज तेथील रस्त्यांना माननीय आमदार महोदय यांच्याकडून पन्नास लक्ष निधी त्यांच्या आमदार निधीतून उपलब्ध करून दिलेले आहे आणि त्याच्या काम कामाचा नारळ सुद्धा आता थोड्यापूर्वी माननीय आमदार महोदय यांच्या मार्फत नारळ फुटलेला आहे आणि येत्या पंधरा दिवसात हा सुद्धा काम मार्गी लागेल आणि मला वाटतं या येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये चारही कामं मार्ग लागतील मार्गी लागतील.